तर मंडळी, आता आपला विठलादेवी मंदिरातला हा कार्यक्रम झाला. तर आम्ही आता जातोय आमच्या गावातल्या मंदिरात, लिंगेश्वर मंदिरामध्ये, आणि तिथे जो कार्यक्रम चालू आहे तो मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. थोडं लेट झालं आहे पण जो काय आहे तो दाखवतो. तर चला. शिटिया बाजूचा प्रशिक्षण चालू आहे. हां, ह्याची हवाच जाता.
वाजत होती.
हा नाही, हवा सगळी बाहेर. शिटिया बाजूक शिकवलं.
अशी साधी वाजत.
जीप दुडून वाजवतात ती पण भारी. हा, फुकान फुकान हैराण झालो, <laughs> आवाज काही नाही. हा,
जीप कशी करतात?
जीप दुडायची, पुढे टॉक धरायचा, दुडायचा.
आणि फुकायची हवा.
वाजव वाजव म्हातारे, एक शिटी वाजून दाखव. तर मित्रांनो, आम्ही जातोय आता लिंगेश्वर मंदिरात. तिकडची तुम्हाला मजा दाखवतो.
जाऊ दे बाजारी रे काना, जाऊ दे बाजारी रे, जाऊ दे बाजारी रे काना, जाऊ दे बाजारी रे हरे कृष्णा.
चल जाऊया रे, पाया पडायला अशी जाऊया. भजन चालू आहे. हे आपले लिंगेश्वर मंदिर.
वाट माझी सोड काना, गोकुळीचा कृष्ण मुरारी गोकुळीचा. वाट माझी सोड.
ही आमची मंडळी आली. नमस्कार.
हरे काना
घेऊन जाऊ गाडी.
मथुरेची कवळण भोळी, मथुरेची कवळण भोळी. जयत किती तू गिरिधारी, जयत किती रे तू गिरिधारी. माट दयाचे डोईवर, माट दया
काय म्हणता सकाळी. नमस्कार मंडळी, चला
हेलिकॉप्टर इला रे.
माझी वही सांभाळ.
खडा नको तू मारू कन्हैया, खडा नको तू मारू कन्हैया.
हेलिकॉप्टर वरती भरता भाऊ. रांगोळी दाखवा रांगोळी.
जाऊ दे बाजारी, हरे कृष्णा हरे कान्हा, जाऊ दे बाजारी.
जय श्रीराम. हो सावंत नमस्कार. होय. हलू नको ग. रुद्र कॅमेरा पकड.
हो मॅडम. झाला सर, बोल नाही.
कार्यक्रम सुरू होणार आहे. तसेच त्यानंतर कदमवाडी
जावा जावा माई.
कदमवाडीतर्फे भजनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच
हे कोण?
500 रुपये, वसंत अण्णा भोगले 200 रुपये, सीताराम बागवे 101 रुपये, राजेश घाडी 101 रुपये, यशवंत सावंत 101 रुपये, अनिल आत्माराम गावकर 201 रुपये, तुकाराम फुलारी गुरव 105 रुपये, किशोर देवजी पटेल 5000 रुपये, रमेश महादेव गावकर 1000 रुपये, सतीश विष्णू राणे 1000 रुपये, पंढरी विष्णू राणे 200 रुपये. त्याचप्रमाणे नितीन विलास मुद्राळे 500 रुपये, योगेश रमेश चव्हाण 1000 रुपये, सुनील पवार 100 रुपये, राजेंद्र बांगर 151 रुपये, विलास कदम 255 रुपये, संतोष महादेव राणे 200 रुपये, प्रकाश देसाई 201 रुपये, संतोष मोरे 101 रुपये, विठोबा बागवे 101 रुपये, चंद्रकांत आनंद.
म्हणे गाई वसे, तुका म्हणे गाई वसे.
जेवणाचं काम बाकी आहे.
5,000 रुपये. राणे 200 रुपये.
लवकर जेवले आहे, हे बरं नाही, हे बरं नाही. हा? आमका टाकून जेवलास तुम्ही. तू यात ठेवा, टाकू नको. जेवणाची पंगत चालू आहे.
वैष्णव संतांची.
वैष्णव संतांची नगरी, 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 वैष्णव संतांची नगरी. हरिभजनाचा रंग तेथे, हरिभजनाचा रंग तेथे, नाचतो पांडुरंग, तेथे नाचतो पांडुरंग, तेथे नाचतो पांडुरंग.
तर मंडळी, आज दिवसाचा आमचा हा कार्यक्रम झाला आणि रात्री पुन्हा एकदा आनंदाचा आनंद आम्ही घेणार आहोत. बुवा चिराडले, बुवा चिराडले.